एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं. या नवरा बायकोच्या जोडप्याचा सुखाचा संसार सुरू झाला होता आणि या सुखी संसारामध्ये त्यांना दोन मुलंसुद्धा झालेले होते. सगळं काही सुरळीतपणानं सुरू होतं. बघता बघता या सुखी संसारामध्ये त्यांच्या संसाराला 18 वर्ष पूर्ण झाले होते आणि हे नवरा बायको एकमेकांसोबत अगदी चांगल्या पद्धतीनं राहत होते. पण मात्र एक दिवस अचानक ती जी बायको आहे ती घरामधून बेपत्ता होते. कुठं गेली आहे, काय गेली आहे, काहीही समजत नाही. तिचा जो नवरा आहे तिची सगळीकडं शोधाशोध करतो, मित्रमंडळींना, पाहुणेरावण्यांना सगळ्यांना फोन करून विचारतो, पण मात्र तिचा काहीही तपास लागत नाही. म्हणून तो जवळच्या पोलीस ठाण्यामध्ये जातो आणि पोलीस ठाण्यामध्ये गेल्यानंतर बायको बेपत्ता असल्याची तक्रार दाखल करतो. जेव्हा पोलीस त्याच्या बायकोचा शोधाशोध घेतात तेव्हा जवळच्याच एका परिसरामध्ये एका महिलेचा मृतदेहाचा सांगडा मिळतो, म्हणजे सापळा मिळतो. मग सापळा मिळाल्यानंतर तो याच महिलेचा असल्याचा पोलिसांना विश्वास वाटतो. म्हणून पोलीस त्या महिलेच्या सांगड्यावरून आणि तिच्या ज्या काही तपासण्या केल्या त्याच्यावरून तो जो पुरुष आहे ज्यानं त्याची बायको बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली त्याच्या विरोधातच खुनाचा गुन्हा दाखल करतात. वेगवेगळ्या पद्धतीचे कलमं लावतात, अटक करतात, ताब्यात घेतात आणि त्याला जेलमध्ये पाठवतात. आता त्या नवऱ्यानं स्वतःची बायको बेपत्ता झाल्याची तक्रार दिली होती, पण मात्र त्याच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला होता. जेव्हा त्याला न्यायालयामध्ये हजर केलं गेलं होतं तेव्हा त्यानं न्यायालयासमोर सांगितलं होतं की त्यानं त्याच्या बायकोला मारलेलं नाही, त्याची बायको बेपत्ता झालेली आहे. मग त्या मुलाच्या जवळच्या लोकांची, आजूबाजूच्या लोकांची सुद्धा जबाब घेण्यात आले. त्या बेपत्ता महिलेच्या आईचा सुद्धा जबाब घेण्यात आला, तेव्हा त्यांनी सुद्धा ती बेपत्ता असल्याचंच सांगितलं. पण मात्र पोलिसांनी जमा केलेले जे काही पुरावे होते त्या पुराव्याच्या आधारे त्या पुरुषानंच त्याच्या बायकोला मारलंय असं पोलीस ठाणकावून त्या ठिकाणी सांगत होते. म्हणून त्या पुरुषावर त्या ठिकाणी कारवाईसुद्धा झाली होती आणि तो पुरुष जेलमध्ये गेला होता. मग जेलमध्ये गेला होता, त्याची सजा भोगत होता. बरेच दिवस, बरेच वर्ष निघून गेल्यानंतर एक दिवस अचानक ती जी महिला आहे ती बेपत्ता झालेली महिला जिवंत होते आणि जिवंत झाल्यानंतर थेट तिच्या नवऱ्यासमोरच येऊन उभी राहते. तेव्हा पोलिसांना सुद्धा एक मोठा धक्का बसतो की मेलेली बायको जिवंत कसं काय झाली आणि मग ही मेली नाही तर ती नेमकी मेलेली कोण होती, असे वेगवेगळे प्रश्न या ठिकाणी पडलेले होते. गुंतागुंतीची ही केस झालेली होती. त्यामध्ये पोलीस, तिचा नवरा, आजूबाजूचे लोक सगळेच परेशान झालेले होते. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे.
पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे कर्नाटक राज्यामधील कोडगू जिल्ह्यातील कुशलनगर परिसरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं आहे. तो जो नवरा आहे त्याचं नाव सुरेश आहे, तर ती जी बायको आहे तिचं नाव मलिग्य असं नाव आहे. हे दोघंजणं नवरा बायको होते. 18 वर्षापूर्वी त्यांचं लग्न झालेलं होतं. त्यांना 2 मुलंसुद्धा आहेत आणि ते त्यांचा उदरनिर्वाह करून या परिसरामध्ये राहत होते. पण मात्र बरीच वर्ष निघून गेल्यानंतर, लग्नाला 18 वर्ष झाल्यानंतर तारीख आली 2020ची. 2020मध्ये नोव्हेंबर 2020मध्ये ती जी महिला आहे ती अचानक पद्धतीनं एक दिवस बेपत्ता झाली होती. आणि बेपत्ता झाली, कुठं गेली, काय गेली, कोणाला काही खबर लागली नाही, काय नाही. म्हणून त्यानं पोलीस स्टेशनमध्ये, त्या सुरेशनं जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली. मग तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी तपास चालू केला आणि एका परिसरामध्ये एका महिलेचा मृतदेह मिळाला. मग मृतदेह मिळाल्यानंतर त्याच्यावरच पोलिसांनी विरुद्ध कारवाई केली. त्यानंच त्याच्या बायकोचा खून केला असा आरोप त्याच्यावर लावला. न्यायालयामध्ये नेलं, न्यायालयाने त्याला शिक्षा ठोठावली, कारण की पोलिसांनी सापडलेला जो सापळा आहे त्याचे DNA टेस्टसुद्धा केले होते. DNA taste करून त्याचा रिपोर्ट यायच्या अगोदरच इकडं चार्जशीट दाखल केली होती. त्याच्याविरुद्ध सबळ पुरावे आहेत असं कोर्टाला दाखवलं होतं आणि त्याला त्याच्यामध्ये गुन्हेगार करून त्याला शिक्षासुद्धा दिली होती. मग त्याच्यामध्ये तो शिक्षा काही दिवस भोगला. शिक्षा भोगल्यानंतर त्याला जमानत मिळाली. जमानत मिळाल्यानंतर तो घरी आला. 2 वर्षे जेलमध्ये सुद्धा राहिला होता. पण मात्र त्याची बायको नेमकी कुठं गेली आहे, काय गेली आहे, ती खरंच बेपत्ता झालेली आहे का खरंच तिला कोणीतरी मारून टाकलं आहे, हा एक मोठा प्रश्न होता. मग बरेच दिवस निघून गेल्यानंतर 2020मध्ये घडलेली घटना होती. त्याच्या 5 वर्षानंतर तारीख येते 1 एप्रिल 2025ची. 1 एप्रिल 2025 रोजी तो जो सुरेश आहे त्याचा अचानक फोन वाजतो आणि फोन वाजल्यानंतर त्याचा जवळचा जो मित्र आहे त्याचा मित्र सुरेशला सांगतो की तुझी जी बायको आहे मलिगे नावाची, तुझ्या बायकोला मी एका हॉटेलमध्ये एका पुरुषाबरोबर बघितलेला आहे. तेव्हा तो सुरेश मोठ्या प्रमाणात हादरतो की असं कसं काय झालं म्हणून. परंतु जवळच्या मित्रानं विश्वासानं सांगितलेलं होतं म्हणून तात्काळ सुरेशनं त्याच्या मित्राला गाठलं आणि दोघा जणांना ते कोणतं हॉटेल आहे त्या हॉटेलमध्ये जाण्याचं ठरवलं. त्या हॉटेलमध्ये गेल्यानंतर खरंच त्या ठिकाणी त्या सुरेशची बायको मलिगे ही एका पुरुषाबरोबर त्या हॉटेलमध्ये बसलेली होती आणि ते दोघंजणं त्या ठिकाणी बसलेले असतानाच सुरेशनं त्या हॉटेल मालकाला तात्काळ पोलिसांना फोन करायचं सांगितलं.
आणि घटनास्थळी पोलिसांना बोलवलं. घटनास्थळी पोलिसांना बोलवल्यानंतर पोलीस आले आणि पोलिसांनी त्या महिलेला पकडलं. महिलेला पकडलं आणि तिला जिल्हा सत्र न्यायालयामध्ये नेलं. त्याच्या विरोधात ज्या ठिकाणी गुन्हा दाखल झाला होता त्या ठिकाणी नेलं. मग तिला जेव्हा कोर्टामध्ये 2 तारखेला हजर केलं, सुरुवातीला ती उडवाउडवीची उत्तरं देऊ लागली, वेगवेगळ्या पद्धतीची नावं सांगू लागली. पण मात्र जेव्हा वकिलांनी तिला जे खरं आहे, तुझं खरं नाव काय आहे असं दबाव टाकून विचारलं, तेव्हा त्या महिलेनं घडलेलं संपूर्ण प्रकरण सांगितलं. तिनं सांगितलं की लग्नानंतर तिला गणेश नावाचा एक पुरुष मोठ्या प्रमाणात आवडू लागला, तिच्या नवऱ्यापेक्षा जास्त तिला प्रेम करू लागला, म्हणून तिला आता तिच्या नवऱ्यासोबत मुलांसोबत राहायचं नव्हतं, म्हणून ती गणेशसोबत पळून गेलेली होती आणि ती या गावापासून अवघ्या 25 ते 30 किलोमीटर अंतर असणाऱ्या गावामध्येच प्रियकरासोबत राहू लागली, मज्जा मारू लागली. पण मात्र तिनं तिच्या नवऱ्याला काहीही खबर केली नाही, कारण की तिचा नवरा तिला मारेल अशी भीती तिला होती, म्हणून तीसुद्धा त्या गावामध्ये लपून बसलेली होती. पण मात्र या परिसरामध्ये दुसऱ्याच्या एका महिलेचा मृतदेह ते सापळा आढळल्यामुळं पोलिसांनी विनाकारण तिच्या नवऱ्यावर सुरेशवर कारवाई केली, त्याला विनाकारण जेलमध्ये पाठवलं, त्याचा मानसिक त्रास त्याला मोठ्या प्रमाणात झाला, म्हणून न्यायालयानं त्या ठिकाणचे जे SP आहेत, जिल्हा अधीक्षक आहेत, त्यांच्या विरुद्ध समन्स पाठवलेली आहे आणि त्यांना 17 एप्रिलपर्यंत निर्देश देण्याचे म्हणजे संपूर्ण चौकशी करण्याचे निर्देशसुद्धा दिलेले आहेत. पोलिसांनी ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणामध्ये तपास केला आणि विनाकारण तिच्या नवऱ्याला जेलची हवा खावा लागली, मोठ्या प्रमाणात त्याचा मानसिक शारीरिक छळ झालेला आहे, त्याचं आर्थिक नुकसान झालेलं आहे, त्याची संपूर्ण नुकसान भरपाई पोलिसांनी द्यावी अशी मागणीसुद्धा न्यायालयामध्ये त्या सुरेशच्या वकिलांनी केलेली आहे. आणि जर त्यांना या ठिकाणी न्याय मिळाला नाही तर ते वरच्या न्यायालयामध्ये जाणार असल्याचं सुद्धा वकिलांनी सांगितलेलं आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतायत आणि कशा पद्धतीने हे सगळं घडतंय हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. आता कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करत असतो. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलं त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.